amravati पोलिसांनी एका तरुण पीडिताला न्याय मिळवून दिला. राजापेठ पोलीस ठाण्यात नुकताच दाखल झालेल्या एका प्रकरणात एका मित्राच्या मदतीला धावून आलेल्या तरुणाला मोठा फटका बसला. जुन्या पैशाच्या वादावरून एक पल्सर गाडीची जबरी चोरी झाली आणि या प्रकरणाचा तपास पोलिसांनी अत्यंत वेगाने केला.
अकरा ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास अमरावतीतील जयनगर परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. सागर महाजन नावाचा तरुण त्याच्या मित्राच्या पल्सर गाडी क्रमांक एम एच सत्तावीस ए डी सव्वीस पंचवीस वर जात असताना आकाश मानमोडे आणि अजय वानखडे नावाच्या दोन आरोपींनी त्याला अडविले. जुना पैशांच्या व्यवहारावरनं त्यांच्यात वाद झाला आणि हा वाद इतका वाढला की आरोपींनी सागरला शिवीगाळ करून त्याच्या ताब्यातील ऐंशी हजार रुपयांची पल्सर गाडी जबरदस्तीने हिसकावून घेतली. या घटनेनंतर सागर महाजन यांनी तातडीने राजापेठ पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या तक्रारीवरनं पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केलाय. अपराध क्रमांक चारशे एक अंतर्गत कलम तीनशे चार आणि तीन पाच नुसार जबरी चोरीचा हा गंभीर गुन्हा नोंदविण्यात आलाय. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी तपास वेगाने सुरू केलाय. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया आणि पोलीस उपायुक्त श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दोन्ही आरोपींचा शोध घेतलाय. पोलिसांनी आरोपी आकाश शंकरराव मानमोडे आणि अजय गणेश वानखडे यांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान पोलिसांनी चोरीला गेलेली पल्सर गाडी आरोपी आकाश मानमोडे यांच्याकडनं जप्त केली आहे. पोलिसांनी केलेल्या या प्रभावी कारवाईमुळे पीडित सागरला त्याची गाडी परत मिळाली आणि आरोपींना कायद्याच्या कचाट्यात आणले.
amravati पोलिसांनी केलेल्या या कामगिरीमुळे शहरात कायद्याचे राज्य कायम आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे योग्य मार्गदर्शन आणि तपास पथकाची कठोर कारवाई यामुळे हा गुन्हा उघडकीस आलाय.